प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. जन्माष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी नंतर येणाऱ्या एकादशीला अजा एकादशी म्हटले जाते. अजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला येते. श्रीहरी विष्णू भगवंतांना एकादशीचा सण समर्पित केला आहे. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. यावर्षी श्रावण महिन्यात एकोणतीस ऑगस्टला अजा एकादशी साजरी होणार आहे. उदया तिथीमुळे एकोणतीस ऑगस्टला एकादशी साजरी होणार असून त्याचे पारणे दुसऱ्या दिवशी होणार आहे, म्हणजेच तीस ऑगस्टला एकादशीचे पारणे असणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्व दिशेला चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून श्रीहरी विष्णू भगवंतांची मूर्ती किंवा फोटो त्यावर स्थापित करावा. तुपाचा दिवा आणि धूप लावावा, कलश ठेवावा. यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांना फळे, पिवळी फुले, सुपारी, नारळ इत्यादी अर्पण करून आरती करावी. दिवसभर व्रत करावे आणि संध्याकाळी श्रीहरी विष्णू भगवंतांच्या मूर्तीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यासोबतच अजा एकादशीची व्रतकथा ऐकावी किंवा वाचावी. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना भोजन दान करून आणि गोरगरीब व्यक्तींना दान देऊन उपवास सोडता सोडावा. जर आपण व्रत पाळत असाल तर आपण उपवासाचीही कथा वाचू शकता. चला तर जाणून घेऊयात अजा एकादशीची व्रतकथा. ए अजा एकादशीची कथा ही सत्यवादी राजा हरिश्चंद्राशी संबंधित आहे. कुंती पुत्र युधिष्ठिर म्हणाले, हे भगवान, श्रावण कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे नाव काय? मला या एकादशीचे महत्त्व सांगा. त्यावेळी मधुसूदन म्हणाले, या एकादशीचे नाव अजा एकादशी आहे. याचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. जे व्यक्ती या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंत ऋषिकेशांचे पूजन करतात त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. चला तर जाणून घेऊया या व्रतकथेची कथा. पौराणिक काळात हरिश्चंद्र नावाचा चक्रवर्ती राजा राज्य करत होता. राजा त्याच्या सचोटी आणि प्रामाणिकपणासाठी प्रसिद्ध होता. एकदा देवांनी त्याची परीक्षा घेण्याची योजना आखली. राजाने स्वप्नात पाहिले की त्याने आपले राज्य विश्वामित्र ऋषींना दान केले आहे. एके दिवशी राजाने आपले वचन पाळण्यासाठी आणि मागच्या जन्मातील कर्माच्या परिणामामुळे आपला मुलगा आणि पत्नी यांना विकले. स्मशानभूमीत लोकांच्या अंत्यसंस्काराचे काम करणाऱ्या चांडाळाने हरिश्चंद्राला विकत घेतले. तो स्वतः चांडाळाचा गुलाम झाला. त्या चांडाळातून कफन घेण्याचे काम त्यांनी केले, परंतु त्याने सत्य कधीही सोडले नाही. बरीच वर्षे निघून गेल्यानंतर त्याला आपल्या या कृत्याबद्दल वाईट वाटले. तो या सगळ्यातून सुटण्याचा मार्ग शोधू लागला.
गौतम ऋषी आपल्याजवळ पोहोचावे असे त्याला वाटत असताना ते समोर आले. राजा हरिश्चंद्राने त्यांना प्रदान प्रणाम केला आणि आपल्या दुःखाची गोष्ट सांगू लागला. राजा हरिश्चंद्राची दुःखद कथा ऐकून महर्षी गौतमही दुःखी झाले. तेव्हा ते राजाला म्हणाले, हे राजन, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव अजा एकादशी आहे. या एकादशीला विधीप्रमाणे व्रत करा, तसेच रात्री जागरण करून पारायण करा, यामुळे तुमची सर्व पापे नष्ट होतील, असे सांगून महर्षी गौतम अंतर्धान पावले. अजा एकादशी आली तेव्हा राजा हरिश्चंद्राने महर्षींच्या सल्ल्यानुसार विधिवत व्रत आणि पारायण केले. या व्रताच्या प्रभावाने राजाची सर्व पापे नष्ट झाली. तसेच स्वर्गात ढोल वाजू लागले, फुलांचा वर्षाव सुरू झाला. राजाला राजाच्या समोर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि देवेंद्र असे उभे राहिलेले दिसले. आपला मृत मुलगा जिवंत पाहिला आणि त्याची पत्नी शाही वस्त्रे आणि दागिने परिधान केलेले दिसले. व्रताच्या प्रभावामुळे राजाला त्याचे राज्य परत मिळाले. ऋषींनी हे सर्व राजाची परीक्षा घेण्यासाठी केले होते, परंतु अजा एकादशीच्या व्रताचा परिणाम झाल्यामुळे ऋषींनी निर्माण केलेल्या सर्व भ्रम संपला आणि शेवटी हरिश्चंद्र आपल्या कुटुंबासह स्वर्गात गेला. जे लोक हे व्रत नियमितपणे पाळतात आणि रात्री जागरण करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. या एकादशी व्रताची कथा नुसती श्रवण केल्याने आपल्याला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. तर मित्रांनो, ही आहे अजा एकादशी व्रताची कथा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.